उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटण्यासाठी मंत्री Chhagan Bhujbal पोहोचलेले आहेत. याच ठिकाणी सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलही उपस्थित आहेत. आजच शरद पवारांची भुजबळांनी भेट घेतली आणि त्यानंतर आता अजित पवारांच्या भेटीसाठी ते पोहोचलेले आहेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी सीमा आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून घेऊया. सीमा, एकीकडे शरद पवारांची भेट, त्यानंतर लगोलग भुजबळ आपल्या नेत्यांना भेटायला पोहोचलेत. काय होतंय या भेटीत?
नक्कीच काल बारामतीमध्ये सभा पार पडली. त्या सभेच्या माध्यमातून Chhagan Bhujbal यांनी थेट अप्रत्यक्षपणे पवारांवरतीच एक प्रकारे टीका केलेली होती आणि त्यानंतर आज सकाळी सिल्वर ओक येथे अचानक मंत्री Chhagan Bhujbal हे दाखल झाले आणि पवारांची त्यांनी भेट घेतली. या भेटीदरम्यान मराठा आरक्षणावरती तोडगा काढा, सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे या संदर्भात चर्चा झाली आणि आता सीसीआय क्लबमध्ये अजित पवार गटाचे आमदार त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत, तर त्याचसोबत मंत्री आहेत आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये अनौपचारिक गप्पा ज्या आहेत त्या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. पवारांची भेट घेतल्यानंतर पत्रकार परिषदेला संबोधित केल्यानंतर या ठिकाणी Chhagan Bhujbal हे आता अजित पवार यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि इतर नेते जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत. नक्कीच पवारांच्या भेटीनंतर या भेटीला सुद्धा अनेक महत्त्व जे आहे ते प्राप्त झालेले आहेत. या भेटीदरम्यान नक्की काय चर्चा होते हे थोड्याच वेळामध्ये स्पष्ट होईल.
नक्कीच या भेटीत काय घडतंय याकडे लक्ष असेलच. शरद पवारांच्या भेटीनंतर भुजबळ अजित पवारांच्या भेटीसाठी आणि आपल्या पक्षाच्या नेत्यांच्या भेटीसाठी पोहोचले.
आणि तिघांचे सर्वे समोर ठेवले जातील आणि त्याच्यात जे दोन सर्वे एका बाजूला जातील तिथे मध्ये प्रत्येक जण आता आपापल्या परीने सर्वे करतील आणि तिघांचे सर्वे समोर ठेवले जातील आणि त्याच्यात जे दोन सर्वे एका बाजूला जातील तिथे मध्ये प्रत्येक जण आता आपापल्या परीने सर्वे करतील आणि तिघांचे सर्वे समोर ठेवले जातील आणि त्याच्यात जे दोन सर्वे एका बाजूला जातील तिथे मध्ये प्रत्येक जण आता आपापल्या परीने सर्वे करतील आणि.
तुर्तास धन्यवाद सीमा, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. हे दृश्य आपण पाहतो आहोत. भुजबळ, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि अजित पवार यांची सध्या बैठक होतीये, भेट होतीये. आजच खरं तर भुजबळ थेट सिल्वर ओकवर पोहोचलेले होते. अचानक भुजबळांच्या या भेटीनंतर मोठी चर्चा रंगली होती. त्यानंतरची त्यांची पत्रकार परिषद आणि आता आपल्या पक्षाच्या नेत्यांना भुजबळ भेटतायत.
Zee twenty-four Taas.